विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा. पूर्ण कीर्ती जयांचे केले स्मरण, होय सकळ बुद्धींच्या अधिकरण, तुळशी मंगल श्रीचरण. श्री गुरूंचे ते नमस्कार. आता मूर्ती गुरुची पाहिली, माझी देव पूजा झाली. जपतपणाही मला लागे गुरुच्या चरणाला. चंद्र ज्योतीचा उजाळा डोळे भरुनी पाहिला, तुका मरे गुरुनाथा माझा हृदयरा वाता. पांडुरंगा करू व्रत, पांडुरंगा करू व्रत. चरण संतांची.
पांडुरंगा
वा.
प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी निवडलेला आजचा अभंग महाराष्ट्राचे जगद्गुरु तुकोबाराय गाथ्यातील जुना पूर्वकाळ पाहून घेतलेला आजचा अभंग. थोडासा परिहार एका नवीन वास्तूच्या निवास्तू पुरुषाची शांत या उभानाची सेवा माझ्यावर आलेली आहे. मी माझ्या चिरणी गावाच्या वतीनं, सातगाव आंबे समाजाच्या वतीनं, खेड तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं, संगमेश्वर तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं, माझ्या श्रींना हरिओम सतनाम वारकरी संप्रदाय जिल्हा रत्नागिरी नाथ संप्रदायाच्या वतीनं तुम्हाला आलेल्या सर्व सन्मान्य सोयरे पाहुणे अष्टमित्र वारकरी वारकरी बंधू हो, मुक्काम शिंदे आंबेरी मृदुंगचार्य गायनाचार्य वारकरी माझ्या सर्व आणि गावात एवढा मोठा संच आहे. काही गावात विना नाही तर पखवाज नाही, पखवाज नाही तर टाळ नाही, हे सगळं साहित्य पण गाणारा कोण नाही. पण ईश्वर कृपा तुमच्या लहानशा वाडीत लहानशा गावात दर्जेदार मंडळी वारकरी संख्या आहे, हे गावात भाग्य आहे. पुढच्या 50 वर्ष तुम्हाला गायनाचार्य शोधण्याची गरज लागणार नाही. हे प्रारब्धाशिवाय बघतंय, विधी लिखित असावा लागतो. आपल्या माणसाची किंमत कधी शिकून देत नाही, पण आपली किंमत आपणच वाढवावी. कलाकाराचं महत्व मी नेहमी कलाकार नेतो, कसे नेतो तो माझ्या मालावर. किती विनंती करावी लागते गायन करायला, मृदुंग छारायला. कधी कधी लाभ होतो, कधी कधी हल्ला होतो सुद्धा. आणि एवढा मोठा भाग्य तुम्हाला आहे, सुंदर गायनाचार्य, मृदुंगचार्य, टाळकरी, विनयकरी आणि दिसायला छान आहे, आपल्या वारकरी पंथाला शोभण्यासारखे. असो आजचा कार्यक्रम आदरणीय सुरेश दादा राजाराम, सुरेश राजाराम शिंदे यांनी नवीन बांधलेल्या वास्तूची वास्तुशांती, कारण मूलपुरुषाला आणि वास्तुपुरुषाला शांत करावा लागतो.
जोपर्यंत वास्तू शांत शांत होत नाही त्या विधीला वास्तुपुरुषाचा वेगळा आहे, आपला पूर्वज वेगळा आहे, आपली ग्रामदेवता वेगळी आहे, आपली कुलस्वामी वेगळी आहे. आणि या धर्मातला असल्या कारण मला याचा चांगला अनुभव आहे. फॅन थोडा बंदच करा, हे बंद करा, बंद राहू द्या. आणि या उभा धर्माधिकाराची मागणी करताना तुकोबा सांगतात, धर्म करा तेणे देव येतो, धर्म पांडवांनी केला, संघी देवडा बोलला. केलं महाराज वर्णन करतात हो. तुकाराम महाराज कलियुगात पहिली तुकाराम महाराज, रामदास स्वामी आणि तुकोबाचे लाडके शिष्य निरोप आहे. आणि गुरु शिष्य गुरु शिष्य ही परंपरा चालत तरी असती तरी कलियुगातले दोन संत महान आहेत. पण काही ठिकाणी वारकरी म्हणतात रामदास स्वामींचं नाव घेऊ नका सांगतात काही जण. एका राजाला गुरु झाले, भोगावती बोलणारे अनेक श्रेष्ठ विचाराचं महत्व विचारलं. कलियुगातले दोन्ही संत तुकोबा आणि रामदास स्वामी हे माझ्या छत्रपती शिवरायांचे गुरु. दत्त गुरुला 24 गुरुला शरणांग जावं लागलं. नक्षत्र, वेदक्षत्र, मायाक्षत्र, विधी कारण, महाकारण, सूक्ष्म स्थूल, आकार, उकार, मकार, अर्धा मात्र पुष्पकार, गुणाकाराचे चार भाग, पूर्व चैत्रम भोगम पुराण वैष्णव पुण्य शुभ दितो मम आत्मा श्रेष्ठ सुमर्ती पुराणी भक्त्यार्थम चंद्रसुद्रा देवतम विदम यम शक्ती केली. कारण गुरु जैसा थोर असल्या कारणानं वाणी बोलते, मी बोलत नाही, कारण आदरणीय सन्मान शेवट वर्णन करणार होतो. मोठ्या माणसाचं पहिला वर्णन करू नये. आमदारांच्या आधी सगळे बोलतात का? पहिले आमदार बोलतात. तुमच्या कशी पद्धत आहे? लास्टला लास्टला बरोबर उत्तर आहे. आमदार म्हणजे शेवटचा आहे. मुख्यमंत्री सभा असेल तर आमदारांनी आधी बोलायचं, मुख्यमंत्री गुरुवरती बोलणं तेवढं साधी गोष्ट नाही ना. गुरु अंतरी असावा, देहावरती असावा. गुरुच्या पायातले गोडे आपल्या जिभेवरती असावे. स्वामी काच गुरुभक्ती पितृवचन सेवापती ही विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझ्या. गुरु कुळामध्ये जर आम्ही केला तर आयुष्य संपल्या जातो, मार्ग संपत नाही ना आयुष्यभर.
रस्त्यावरती येऊन सुद्धा रस्ता दिसेना सर्व, एवढा धोपट रस्ता आहे, रस्ता सापडत नाही, मार्ग सापडत नाही. याचं कारण आहे गुरुतत्वाचा ज्ञान जो आहे तो कान मंत्र आहे, तारक मंत्र आहे, बीज मंत्र आहे. पण जगामध्ये, सर्व जगामध्ये 12.5 पंथामध्ये आदिनाथ उमा बीज प्रगटला हा भगवान शंकरांचा बीज मंत्र आहे. तो संपदा हरिपाठात माऊली म्हणत ना, आदिनाथ उमा हा जो बीज आहे हा भगवान शंकराच्या मुखातून आलेला आहे. त्याचं वर्णन करता येत नाही हो. हे विचारण्यासाठी पार्वती माता कैलासाच्या सुरावर हट्ट करून बसली. तेव्हा या जगाला जो बीज दिला त्याचा मला कानमंत्र सांगा. मग नक्षत्र कोणता होता, वार कोणता होता, महिना कोणता होता? पूर्वी नक्षत्राला विचारायचं. आपल्या आजोबा पंजोबांची लग्न घटिकावरती लागली. आता आपलं लग्न घटिकावरती 5 मिनिटात लग्न, बापाला सुद्धा माहित नाही कधी लग्न झालं. आपल्या बापाचं लग्न घटिका परिवार, घटिका म्हणजे पितळेचा किंवा तांब्याचा एवढा मोठा भांडा, खालून एवढा मोठा छिद्र असायचा आणि खालून वरती भरत येईपर्यंत किमान 100 मंगलाष्टका पाठ लागायचा. किती मंगलाष्टका? आता ते भटजी सुद्धा म्हणतात 5 मंगलाष्टकावरती म्हणू नका, 2 त्याच्या आहेत. विद्याबलम दैवबलम देव लक्ष्मीपते ते भोजनम शंभू पात्र सर्व मूर्त वेगलास पंचधातू. ह्या अक्षराचा अभ्यास तुम्ही घरी जाऊन करा. एकला पंचधातू हा एवढा तुम्हाला अभ्यास आला की तुम्ही खरे नवरे. विठ्ठल. काय मराठ्याचा पोरगा असल्या कारणानं मला विधी करायला अधिकार नाही. मी कोणाचा मुलगा आहे? तुमच्या समाजातला. तेव्हा मी लग्न लावू शकत नाही. मंगलाष्टका म्हणेन. केशवर मामा वर्मा नारायण मामा हिंद समर्पण चुर्वेदा गुरुवात मासूर माय मासूर बाबा गंगल वाष्ट हे कला करता येणार नाही. तो माझा अधिकार नाही. अधिकार ऐसा लावलेला मार्ग माणसाला अधिकार श्रेष्ठ आहे. तुम्हाला अधिकार प्राप्त झाला जीवनामध्ये की तुम्ही बोलायचं काम नाही. अधिकार गुरु बाबा आदरणीय परम गुरुवर्य एका मठाचे मालक आहेत. 12 वर्ष केले, त्याग केला. त्यागी माणूस आपल्या कोकणात, आपल्या जवळच्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये भूमिनी पुत्र हरिभक्त परायण विचारे बाबा सीताराम बाबा विचारे. 12 वर्ष मला बोलवत होते कीर्तनाला या महाराज, कीर्तनाला कधीतरी या, या ना तुम्ही माझ्याकडे एकदा तरी. ओ महाराज एकदा तरी या. मी त्यांच्या मुलग्याच्या बरोबर, त्यांची मोठी मुलं माझ्या बरोबरची आहेत. महाराज एकदा तरी या ना. पण मी त्यांच्या सासवडीत प्रिय. ही बाबांची सासवडी आमच्या खेडमध्ये भोसले कंपनी ग्रेट मराठा सूर्यवंश राव घराणा. सासवडी अशी उघडते, अशी लुजूपुजू केली नाही. अरे ही आपली कर्तबगारी आहे.
राखण्यासाठी आज गेला होता. 12 वर्ष महाराज फिरल्या, दत्त जयंतीला पौर्णिमाला या, अजिबात नाही. ते येण्याआधीच माझी तारीख बोलवायची. खूप झाली की पुन्हा नाही सांगायचं. अजिंक्यला 4-5 वेळ घेऊन झालो, माझ्या सगळ्या शिष्य मंडळीला घेऊन गेलो, भजन केला, पूजन केलं. नंतर आणि एकदा जायला लागलो, खंडच नाही ना, एकदा जायला लागलो, खंडच नाही. हरी तुझे नाम आईला यावीला पाखंड मेले काही अंतरी सुद्धा.